रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाल्यापासून एका बाजूला झुकलेल्या निवडणुकीला एक वेगळंच वळण मिळालंय. गेल्या काही वर्षांपासून आपल्या मतदारसंघाकडे राणेंचं दुर्लक्ष झालं होतं, पण आता स्वतः राणे गावोगावी फिरून वेगवेगळ्या लोकांच्या भेटी घेत आहेत. या सगळ्याचा परिणाम मतदानावर नक्की होईलच असा विश्वास बऱ्याच राणे समर्थकांनाही आहे. अशातच आता निवडणुकीच्या रणधुमाळीत Narayan Rane यांची बाजू अधिक भक्कम करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray पुढाकार घेणार असल्याचं स्पष्ट झालंय. Narayan Rane यांच्यासाठी लवकरच Raj Thackeray Kankavali इथे सभा घेणार असल्याचं स्पष्ट झालंय. गुढीपाडव्याच्या मेळाव्यात Raj Thackeray यांनी भाजपा आणि मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देण्याचं जाहीर केलं तेव्हापासूनच महाराष्ट्रातील राजकीय समीकरण बदलायला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. पण तुम्हाला माहितीये का, एकेकाळी कोकणात याच राज ठाकरेंच्या ताफ्याला माघार घ्यावी लागली होती. Raj Thackeray आणि Narayan Rane यांच्यातील मैत्री ही सर्वश्रुत आहे. शिवसेनेत असल्यापासून दोघांनी एकत्र काम केलंय. शिवसेनेतून बाहेर पडण्यात राणे यांना राज ठाकरेंनी मदत केली होती असं मोठं विधान त्यांनी मध्यंतरी केलं होतं. पण याच राणेंच्या बालेकिल्ल्यात एकेकाळी दौऱ्यावर आलेल्या राज ठाकरेंना माघार घ्यावी लागली होती. काय होता तो किस्सा, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. Raj Thackeray शिवसेनेतून बाहेर पडण्याआधीच शिवसेनेतील बऱ्याच लोकांमध्ये एक नाराजीचा सूर होता, हे राज यांनी बऱ्याचदा सांगितलंय. गेल्याच वर्षीच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज यांनी त्यांना कशा प्रकारे पक्षातून बाजूला काढलं गेलं याबद्दल सविस्तर माहिती दिली. इतकंच नव्हे तर त्यावेळी Narayan Rane यांचा Shivsena सोडतानाचा किस्सा देखील सांगितला होता. uddhavthackray यांच्यावर निशाणा साधतच 2005 साली Narayan Rane यांनी Shivsena सोडली. त्यानंतर काँग्रेस आणि आता भाजपा असा प्रवास करत ते नंतर केंद्रीय मंत्रिपदावर स्थिरावले आणि आता पुन्हा भाजपने त्यांना 2024च्या निवडणुकीसाठी उमेदवारी दिली आहे. जेव्हा Narayan Rane शिवसेनेतून बाहेर पडले होते तेव्हा Raj Thackeray हे शिवसेनेतच होते. त्यांनी त्यांचा स्वतंत्र पक्ष स्थापन केला नव्हता. यानंतर लगेचच लागलेल्या पोटनिवडणुकीत राणे सोडून गेल्याने एकंदर वातावरण Shivsena विरोधीत झालं होतं. यावर तोडगा काढण्यासाठी राज यांनी पक्षाचे सर्व खासदार व आमदार सिंधुदुर्गात पाठवले होते. त्यावेळी शिवसेनेच्या खासदार आणि आमदार यांना सिंधुदुर्ग इथे कुणीही विचारत नव्हतं. तिथे त्यांची अवस्था फारच केविलवाणी झाली होती. याच दरम्यान Raj Thackeray स्वतः सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले. Raj Thackeray दौऱ्यावर येणार ही बातमी ऐकताच बऱ्याच राणे समर्थकांनी त्यावेळी Raj Thackeray यांचा ताफा अडवला होता. तणावपूर्वक वातावरण झाल्याने तेव्हा राष्ट्रवादीत असलेले संदेश पारकर आणि काही राज समर्थकांनी राज यांना दौरा त्वरित थांबवून माघार घेण्याची विनंती केली होती. इतकंच नव्हे तर पुन्हा जेव्हा केव्हा Raj Thackeray सिंधुदुर्गमध्ये येतील तेव्हा त्यांचं स्वागत केलं जाईल अशी ग्वाही सुद्धा राष्ट्रवादीकडून देण्यात आली होती. एकंदर गढूळ वातावरण आणि लोकांमध्ये असलेला राग पाहता तिथून माघार घेणंच योग्य असं समजून राज यांचा ताफा मागे वळला.
त्यानंतर काही दिवसांनी Raj Thackeray पुन्हा सिंधुदुर्गमध्ये गेले तेव्हा सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादीकडून त्यांचं चांगलं स्वागत करण्यात आलं. एकेकाळी ज्या ठिकाणी राज यांचा ताफा राणे समर्थकांनी अडवला होता, आज त्याच परिसरात Raj Thackeray हे चक्क Narayan Rane यांच्यासाठी सभा घेणार आहेत. 4 मे रोजी Kankavali मधील उपजिल्हा रुग्णालयासमोरील पटांगणावर ही सभा आयोजित केली जाणार आहे. Shivsena चा बालेकिल्ला असलेल्या या कोकणात Raj Thackeray यांची सभा व्हावी यासाठी भाजपा देखील आग्रही आहे आणि यामुळेच या सभेचं आयोजन केलं गेलं असल्याचं स्पष्ट होत आहे. अद्याप या सभेच्या वेळापत्रकाबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नसली तरी या 4 मे रोजी Raj Thackeray यांचा Kankavali दौरा निश्चित आहे. आता Narayan Rane आणि Raj Thackeray यांच्या मैत्रीचा फायदा भाजपला होणार की नाही हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.